तर या फुलांसारखाच आजचा दिवसही खूप रंगबिरंगी आणि सुंदर गेलेला होता. आणि या सर्व आठवणी गावाकडून शहराकडे घेऊन जायचं होतं. मुलांनी मस्त बागेतील म्हणजे इकडून तिकडून शेजारी पाजारी जिकडून जितके छान फुलं भेटतील ते घेऊन आले होते. आणि दररोजच त्यांचं काम आहे हे फुलं घेऊन येणे आणि देवाला वाहणे. मुलंच फुलं तोडून घेऊन येतात आणि आम्हाला देतात देवाला वाहण्यासाठी. पाहू शकता किती छान सुंदर सुंदर फुलं होते. पडलेलं फूल म्हणजे ते येलो कलरचं किती सुंदर फूल दिसत होतं ते. आणि इथं माझी लेक ज्ञानदा सजवत होती कुंडी सजवून, म्हटले थांबा काकू तुम्हाला देते आणि तुम्ही त्याचं असे छान फोटो करा, व्हिडिओ करा. म्हणजे मुलांनाही खूप काही समजतं. आणि असं मस्त छान मी थोडासा व्हिडिओ केला. निसर्ग पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि त्याच्या पुढं हे फुलं तर वा मस्तच. आणि अशी छान फुलासोबतच छान दिवसाची सुरुवातही झाली. आणि पाहू शकता काही थोड्या वेळानेच कसा पाऊस वगैरे येत होता. आणि इकडं कपडे सुकायला टाकायला आले होते, पण एकदम पाऊसच होता. आणि बाकीचे सर्व कामं वगैरे आवरून सायंकाळ झाली होती. सायंकाळी आम्ही सर्वजण म्हणजे मुलं आणि मी, सासूबाई पण होत्या सोबत, टेरेसवर आलो होतो. मुलांची आता उद्या जायचं निघायचं म्हणून त्यांची मजा मस्ती चालू होती. आणि उरले सुरले सर्व घरातले फटाके त्यांना उडवून मस्त एन्जॉय करायचं होतं. म्हटलं ठीक आहे करा. आणि त्यासोबत त्या आठवणी म्हणून व्हिडिओ पण मी केलेला आहे. आणि फटाके संपले, दिवाळी संपली, आता आहे माझ्या छोट्या मुलाचा वाढदिवस साजरा करायचा आहे.
मुलांचे
म्हणजे त्याचा वाढदिवस तर अजून 11 नोव्हेंबरला आहे, पण आम्ही परत जाणार आहोत आणि आता काही येऊ शकत नाही. आणि त्याची इच्छा होती की त्याचा बड्डे साजरा करावा, केक आणावं, केक कापावं आणि सर्वांनी त्याला बड्डे विश करावं, असं त्याला खूप हौस आहे. तसं तर वाढदिवस म्हटलं की प्रत्येक मुलाला एक वेगळाच आनंद होत असतो आणि तसं त्यालाही झालेला आहे. आणि त्याच्या काकांनी, मोठ्या काकांनी त्याची इच्छा पूर्ण केली. त्याच्यासाठी हे छोटंसं असं छान मस्त केक घेऊन आले होतं. आणि आम्ही फक्त आमच्या घरातलेच होतो. आणि अगोदर सासूबाईंनी औक्षण केलं त्याचं, त्याच्यानंतर त्याच्या बहिणीनं केलं, काकूनी, सर्वांनी छान त्याचा औक्षण केला. आणि तारखेच्या आधीच असं छान असं त्याचा वाढदिवस इकडं साजरा झालेला आहे. आजी आजोबा, काका काकू सर्वजण खूप म्हणजे एकदम छान मस्त आमच्या छोट्या गोल्यासाठी सर्वजण म्हणजे खूप हे करतात. आणि तो घरात सर्वात छोटा असल्यामुळं त्याचे लाडही पुरवले जातात, पण त्यालाही खूप आवडतं हे सर्व. त्याच्याच इच्छेखातर सर्व चालू होतं.
आणि त्याला पाहू शकता तो किती खुश झाला होता. म्हणजे छोट्या छोट्या ह्याच्यामधूनच मुलांना पण आनंद होतो आणि त्यांच्याबरोबरच आपल्यालाही खूप आनंद होतो. आपल्यालाही छान वाटतं आणि आपलंही मस्त अशी दिवस हेच आठवणीचे दिवस असतात आणि तेच आपल्याला म्हणजे साठवायचे पण असतात. चला तर मग आता त्याचा बर्थडे पण सेलिब्रेट झाला आणि जे नको वाटतं सर्वांना, जो दिवस नकोसा वाटतो तोच आला. आम्हाला बॅग पॅक करून गावा निघावं लागलं.
गावाकडून शहराकडे
यायचं होतं कारण मुलांची आता स्कूल पण चालू होतील आणि आता काय करावं, पर्यायच नसतो. यावं जावं तर लागतंच आणि यालाच आयुष्य म्हणतात. चढ उतार, आठवणी, गोड आठवणी, कडू आठवणी सर्व साठवून घ्यायचे असतात. इकडे आजी आजोबांचा छान निरोप घेऊन आम्ही सर्व निघालो होतो. इथं सासरे आणि सासूबाई पण सोडायला आले होते, मोठे दीर पण होते. मुलं आणि बॅगा अगोदर पुढं गेल्या, मी, सासूबाई आणि हे चालत जात होतो. हा आमचा म्हणजे गल्ली गल्ली आहे आणि इथूनच आम्ही जातो. म्हणजे या सर्व आठवणी आपल्याला सोबत घेऊन जायच्या असतात. हायवे, आता हा हायवेवरून आम्हाला जावं लागेल. अंधार होता त्याच्यामुळं म्हटलं की चला आता थोडीशी बॅटरी टॉर्च लावूनच आम्ही जात होतो. हा मोठा हायवे आहे. इथून क्रॉस केल्यानंतर पुलाच्या पलीकडे बसस्टँड आहे, तिथं जायचं आहे. आणि अगोदरच मुलं पोहोचलेलेच होते आणि इथं पाहू शकता कसं थांबली होती. इथं आमच्या गाव कुलदैवताचं पण मोठा असा फोटो आहे. तिथं जाऊन म्हणजे पाहायला त्याला खूप आवडतं. त्याच्यानंतर बस आली, बसमध्ये बसलो आणि ही बस थोडीशी छान वेगळीच वाटत होती. आणि थोडंसं आता मुलालाही बरं वाटत होतं कारण तो खूप उदास होता. छोटा मुलगा, त्याला अजिबात तिकडे यायचं नव्हतं, कारण की आता स्कूल, अभ्यास हे सर्व त्याला आता करावं लागणार होतं. तसं त्याचं मन छोटं आहे आणि छोट्या मुलांचं असंच असतं. त्यांना गावाकडचं मोकळं वातावरण, आजी आजोबांचा लाड, काका काकूंचा लाड, सर्वांचा लाड, तेच त्यांना खूप आवडतं. पण काय करणार. इथं आता स्टेशनवरती आलो आम्ही. आता थोडा वेळ आता ट्रेन येईल जवळजवळ, म्हणजे 2 तास तरी आम्हाला वेटिंग करावीच लागेल. तोपर्यंत हा असा त्याचा टाइमपास चालू होता, काही ना काही करतच होता तो. आणि त्यालाही थोडंसं चेंज वाटलं आता इथं नवीन काहीतरी बघून. स्टेशनला तसं तर आम्हाला 2 वर्षातनं 2-3 दिवसच येणं होतं. स्टेशनला आता आमची ट्रेनही लागलेली होती. ही स्लीपर AC असल्यामुळे इथे सर्व सुविधा छान असतात. आमची मिडलमधली सीट होती. इथं व्यवस्थित त्याला अंथरूण वगैरे दिलं होतं आणि तो बसलेला होता. आणि आपल्याला AC स्लीपरमध्ये सर्व काही भेटतं अंथरायला, पांघरायला, त्यामुळे घेऊन जाण्याची, ओझं घेऊन जाण्याची गरज नसते आणि मुलांना ते खूप आवडतं आणि त्यालाही खूप आवडलं होतं ते सर्व. AC sleeper बघून त्याला छानच वाटलं आणि एकदम तो सर्व काही विसरून आता एकदम गाढ झोपी जाणार होता. आणि त्यानंतर आता इथं मी बेडशीट पण अगोदरच लावून घेतलेली होती. अशी मस्त छान आमची इथं सीट होती इकडं. त्याच्यानंतर त्याच्या पप्पाची आणि त्याच्या मोठ्या भावाची पण सीट होती.
आता चला मग आता त्यालाही झोपी घालते आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण पाहू. इथं सकाळ झालेली होती. सकाळी 6 वाजताच म्हणजे खूप अंधार होता आणि गडबडीत उतरणं चढणं त्याच्यामध्ये मी काही तिथला शूट घेऊ शकले नाही. आणि आता आम्ही जवळजवळ आमच्या जिथं आम्हाला हे करायचं आहे, शहरात जायचं आहे तिथं आलेलो आहोत. इकडंही पाऊस आणि खूप सारं पाणी, परत हिरवं सर्वच होतं. पाऊस पण होतं. पाऊस असल्यामुळे थोडंसं वेगळं वाटत होतं, कारण तिकडे गावाकडेही पाऊस, इकडंही पाऊस. पावसाचा खूप वैताग आलेला होता. पण काय करणार, शेवटी जे आहे ते आहे. चला तर मग आता आम्ही पोहोचू आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जे काही घरातलं आवराआवरी करून मग त्याच्यानंतर व्यवस्थित स्वच्छ करावं लागेल, कारण 15 दिवस घर बंद म्हटल्यानंतर ही अशी अवस्था तर होणारच होती घराची. प्रत्येक गावाकडून आल्यानंतर हे सर्व काम करायची खरं तर इच्छाच नसते, पण करावं लागतं. आणि म्हणूनच मी जाताना सर्व मोठी छोटी भांडे स्वच्छ धुवून व्यवस्थित त्याला कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवलेली होती. म्हणून एकदम इझी 2-2.5 तासामध्येच माझं सर्व काम आवरून गेलेलं होतं. रॅकही स्वच्छ धुवून काढायचा होता, पण बाहेर पाऊस होतं त्याच्यामुळे मी काही ते धुतलं नाही. ओल्या कपड्याने छान पुसून घेतलं आणि त्याच्यावरतीच भांडे सर्व जे असतात ते मांडून घेतले. आणि त्याच्यानंतर स्वयंपाकही इथं मी बनवलेला होता. जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर संध्याकाळचंही काम जे राहिलेलं होतं तेही करून घेतलं मी. आणि इकडं आता रॅक पुसायचं चालू होतं माझं, तेच हे केलेलं होतं. इकडं भांडे पण असं मी व्यवस्थित पॅक केले होते फ्रीजमधले वगैरे. फ्रीजमधले सुद्धा व्यवस्थित छान भांडे राहिलेले होते, धूळ अजिबात झालेली नव्हती. आणि इकडं सर्वच सायंकाळपर्यंत तरी माझं काम सर्व आवरलेलं होतं. शेवटी सोफ्याचे पण कवर लावायचे होते, तेही लावून घेतले. तेही स्वच्छ जाताना मी धुवूनच गेलेले होते, म्हणून आल्यानंतर काही काम पडलं नाही. 2-3 दिवसाचं काम हे माझं जवळजवळ 2-3 तास. तर मग आजच्यासाठी इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.